घृणास्पद कृत्य करणाऱ्या ज्ञानेश्वर गाडे यांच्यावर कडक कारवाई व्हावी, कारंजा जैन समाजाची मागणी. कारंजा लाड राज्यातील जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथील ज्ञानेश्वर गाढे या इसमाने जैन संत परमपूज्य आचार्य श्री विद्यासागरजी महाराजांच्या फोटोचा वापर करून त्यांच्या चेहऱ्यावर मॉर्फिंग करून भाजप नेते मंत्री नितेश राणे यांचा चेहरा लावून फेसबुकवर पोस्ट केला. जैन साधू संतांच्या या अवमानकारक कृत्याबद्दल कारंजा लाड सकल जैन समाजाने उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करून गैरकृत्य केलेल्या संबंधित आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. याबाबत पोलीस स्टेशनलाही संबंधित व्यक्ती विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले आहे की जगात सर्वत्र शांतताप्रिय, अहिंसक व शांतता व सुव्यवस्था राखण्यास महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या जैन समाजावर सध्या विविध संकट येत असून भारत देशात व राज्यात जैन साधुसंतांवरील हल्ले वाढत आहे. साधुसंतांना मारहाण केल्या जात आहे, तर बरेच साधुसंत रस्ते अपघातात बळी पडत आहे. हे कमी पडत आहे म्हणून की काय साधुसंतांच्या फोटोलाही विकृत स्वरूप देण्याचा प्रकार चालवला आहे. हा जैन धर्म, संस्कृती व गुरूंचा खूप मोठा अपमान असून आरोपी ज्ञानेश्वर गाढे याच्या या निंदनीय कृत्यामुळे संपूर्ण जैन समाजाच्या भावना दुखावल्या आहे. जैन समाज शांत व शिस्तप्रिय असल्यानेच जैन समाजाला सतत त्रास देण्याचा प्रयत्न केला जात असल्याची भावना समाजाची होत आहे. पण जैन समाजाने नेहमीच संयमाची भूमिका साकारत शांततेच्या मार्गाने व लोकशाहीला प्रेरक अशीच आंदोलने केली आहे. निवेदन सादर करते वेळेस ॲड संदेश चिंतुरकर, शिरीष चवरे, अतुल नांदगावकर, राजेंद्र खंडारे, भरत भोरे, पपिश कहाते, अंकित नांदगावकर, प्रज्वल गुलालकरी, विनम्र चवरे, नितीन बोरसे, विजय चिंतुरकर, शिशिर कस्तुरीवाले, नयन दर्यापूरकर, आलोक चवरे, संदीप मेहेत्रे, राजूभाऊ फुरसुले, स्वप्नील गुलालकरी, आशुतोष जोहरापूरकर, पंकज जैन, सुदेश गुळकरी, नितीन चढार, नितीश कस्तुरीवाले, नितीन काळे आदी समाज बांधव उपस्थित होते. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.